किंवा त्यांना ज्या अडचणी उपाय काय असणार आहे किंवा त्यांच्या प्रश्नाचे उत-, उत्तर जे आहे तर ते आपण आपल्या चॅनलवर लाईव्हच्या माध्यमातून देत असतो. जर आपले सोलार पंप विषयी नसतील, काय अडचणी असतील आपल्याला, तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला आता आपण आजच्या लाईव्हला सुरुवात करूयात. तर solar pump ही जी योजना आहे तर आता सध्याला कुसुम हा solar pump योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी जे अर्ज केले होते तर त्यांना आता solar pump जी वाटप आहे तर ते सुरू आहे. यामध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पेमेंट आणि सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन आलेले आहे. जे उर्वरित शेतकरी होते तर त्यांचे अर्ज mahavitaran विभागाद्वारे म्हणजे mahavitaran विभागाकडे कन्वर्ट करून त्यांना देखील एम एस आय डी देऊन पेमेंटचे ऑप्शन देऊन काही शेतकऱ्यांचे solar pump देखील इन्स्टॉलेशन झालेले आहे. तर या संपूर्ण प्रोसेसमध्ये आता शेतकऱ्यांना जी अडचण येत असते तर त्या अडचणीचे उत्तर काय असणार आहे किंवा काय समाधान असणार आहे, तर त्यावरती उपाय काय करता येणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. त्यासाठी जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण महत्त्वपूर्ण जी माहिती आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली जात असते. तर एक कमेंट आली आपल्याकडे, mahavitaran पेमेंट केले लाईनमॅन सर्वे एस एम एस किती वेळ लागतो, म्हणजे लाईनमॅन सर्वेसाठी जो एस एम एस आहे तर तो येण्यासाठी किती टाईम लागतो. तर साधारण आपण सर्वे केल्याच्या नंतर एक आठ दिवसाच्या अंतरामध्ये सा चार ते आठ दिवसामध्ये आपल्याला लाईनमॅन सर्वेसाठी एक एस एम एस येत असतो. त्यामध्ये लाईनमॅनचा मोबाईल नंबर आणि नाव जे आहे तर ते आपल्याला त्या ठिकाणी देण्यात आलेलं असतं. जर आपल्याला एस एम एस आलेलं नसेल तर आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर कोणता आहे, त्यानंतर आपण ते सिम कार्ड दुसऱ्या मोबाईलमध्ये चेंज केलेलं आहे का याची खात्री करा. जर चेंज केलं असेल तर एस एम एस येते वेळी तर आपल्याला तो एस एम एस भेटणार नाही. त्याचबरोबर आपल्या जो सर्कल लाईनमन असतो तर त्यांच्याकडे चौकशी करा की आपले नाव सर्वेसाठी आलेलं आहे का, कारण आता बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना म्हणजे सर्वेसाठी अडचण येत आहे. त्याचे असे मुख्य कारण आहे की इलेक्शनमुळे काही ठिकाणी अधिकारी जे आहेत तर ते कामावर नाही, त्याचबरोबर काही mahavitaran विभागामधील वा लाईनमन आहेत तर त्यांच्या बदल्या देखील झालेल्या आहेत. तर त्या नवीन बदल्या झालेल्या ठिकाणी गेलेले जे लाईनमन आहेत तर ते सर्वे करण्यासाठी त्यांना अजून ऑथेंटिकेशन जे आहे तर ते प्रोव्हाइड केले गेलेले नाही, त्यामुळे आपल्याला काही वेळ जो आहे तर तो लागू शकतो. पण आता सध्याला या महिन्याच्या शेवट म्हणजे साधारण एकतीस मे किंवा मग चार जूनच्या नंतर ही जी योजना आहे तर हिला आता वेग भेटण्याची शक्यता आहे, कारण परत पुढे आचारसंहिता जी आहे तर ती लागणार आहे. त्यामध्ये परत कंपनींना मटेरियल वगैरे फिटिंग करण्याच्या ज्या ऑर्डर वगैरे पाहिजे असतात मटेरियल पार्सलच्या किंवा सप्लाय करण्याच्या, तर त्या ऑर्डर भेटणार नाही. त्यामुळे आता संपूर्ण ऑर्डर प्रोसेस वगैरे जे आहे तर ती कंप्लीट होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पेमेंटच्या ऑप्शन आधी आलेले होती तर त्यांनी आपले पेमेंट झाले की याची खात्री करा, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे पेमेंट गुंतलेले आहे किंवा अडकलेले आहे, पेंडिंग पेमेंट दाखवत आहे.
तर आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारण आत्तापर्यंत चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी हजार solar pump जे आहे तर ते बसून झालेले आहेत. याविषयी आपण जी माहिती आहे तर ती एका मागील व्हिडिओमध्ये सविस्तर पद्धतीने बघितलेली आहे. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राला सर्वात अधिक म्हणजे इतर राज्यांच्या तुलनेमध्ये सर्वात अधिक कोटा जो आहे सोलार पंपाचा तर तो भेटलेला आहे. यामध्ये साधारण चार लाख पाच हजार एवढे solar pump जे आहेत तर ते महाराष्ट्र राज्याला भेटलेले आहेत. त्या ठिकाणी आपण लिस्ट देखील बघितलेली आहे. तर महाऊर्जेचा पंप लवकर लागतो की महा mahavitaran असं काही नाही. जर आपला दोन हजार तेवीसचा अर्ज असेल किंवा लवकर केलेलं जर आपण सोलार पंपसाठीचं ॲप्लिकेशन असेल तर त्या ठिकाणी आपला solar pump जो आहे तर तो लवकर इन्स्टॉल होणार आहे. साधारण ती योजना जी आहे तर ती mahavitaran विभागाकडे फॉरवर्ड केल्यामुळे यामध्ये आता काही जुने कोटेशन साधारण दोन हजार एकवीसच्या अगोदर देखील म्हणजे द एकोणावीस वीस किंवा अठरा एकोणावीस या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी लाईन जोडणीसाठी किंवा विद्युत जोडणीसाठी अर्ज केलेले आहेत तर त्यांचे अर्ज आता solar pump योजनेमध्ये कन्वर्ट करून त्यांना solar pump जे आहे तर ते देण्यात येणार आहे किंवा ते देण्याचे सुरू आहेत. काही शेतकऱ्यांचे जे solar pump आहे तर ते इन्स्टॉल देखील झालेले असतील आणि त्या ठिकाणी जो mahavitaran विभागाला कोटा दिलेला आहे त्या कोट्याअंतर्गत जर समजा काही विभागाचा जर कोटा शिल्लक असेल त्या ठिकाणी आपण चौकशी करू शकता आपल्या नजीकच्या mahavitaran विभागामध्ये. तर लाईन जोडणीसाठी आपण अजून देखील अर्ज केला म्हणजे मागील आपण ज्यावेळेला व्हिडिओ बनवले होते कशा पद्धतीने अर्ज करायचा step by step part wise video जे आहे तर ते दाखवले होते. त्या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले ज्या ठिकाणी कोटा शिल्लक होता तर त्यांचे देखील solar pump मंजूर होऊन त्यांना म्हणजे इन्स्टॉलेशन झालेले. जसे की आपण आता बघू शकता अशा प्रकारे सोलारचं जे इन्स्टॉलेशन आहे तर ते त्यांच्या शेतात झालेलं आहे. कारण त्या ठिकाणी विद्युत जोडणीसाठी जे पेंडिंग अर्ज होते एकोणावीस दोन हजार एकोणावीसचे तर ते अर्ज नसल्यामुळे जे शेतकऱ्यांनी नवीन अर्ज केले होते तर त्यांचे अर्ज मंजूर होऊन त्यांना सोलार जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आता काही शेतकऱ्यांचे पे म्हणजे झालेले पेमेंट आहे तर ते पेंडिंग दाखवत आहेत, त्यामागचे आता कारण काय? तर मित्रांनो गेल्या काही दिवसापासून वेबसाईट लोडवर आहे किंवा मग त्या वेबसाईटला कुठल्याही प्रकारचं असं ऑथेंटिकेशन नाही की पेमेंट झाल्याच्या नंतर आपल्याला कुठला कस्टमर सपोर्ट वगैरे भेटेल. तर यामध्ये आपण ज्यावेळेला पेमेंट करता किंवा ज्यावेळेला प पेमेंट करण्यासाठी पैसे अकाउंटमध्ये टाकतात त्यावेळेला आपल्या बँकेचे स्टेटमेंट घेऊन या. त्यानंतर जर पेमेंट आपल्याला सक्सेसफुल झाले तर काही अडचण नाही. जर पेमेंट पेंडिंगमध्ये असेल, चार दिवस झाले, आठ दिवस झाले किंवा पंधरा दिवस झाले तर आपण आपल्या बँकेचं जे नवीन स्टेटमेंट आहे ते पुन्हा घेऊन या. जर पैसे आपल्या अकाउंटमध्ये आले की खात्री करा. जर अकाउंटमध्ये जर पैसे रिटर्न आलेले नसतील तर दुबार पेमेंट करू नका, कारण पहिले भरलेले जे पैसे आहेत तर ते अकाउंटमध्ये लवकर येणार नाही. आता साधारण ज्या शेतकऱ्यांचे पेंडिंग पेमेंट होते किंवा पैसे अडकलेले होते तर त्यांना दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी त्यांच्या अकाउंटमध्ये जे भरणा केलेला आहे त्यांनी ज्या रकमेचा तर तो रिटर्न आलेला आहे. फक्त त्या भरणा केलेली जी रक्कम आहे ती अकाउंटमध्ये आल्याच्या नंतर त्यांना कुठल्याही प्रकारचे एस एम एस जो आहे तर तो आलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्याला समजलेलं नाही की आपल्याला पैसे जे आहे तर ते रिटर्न आलेले आणि पुन्हा पेमेंटचे ऑप्शन दाखवत आहे त्यांना. तर त्या शेतकऱ्यांनी परत पेमेंट करा आणि जर पैसे रिटर्न आले तरच दुबार पेमेंट करा.
पेमेंट करताना ज्या ठिकाणी नेटवर्क आपल्याला चांगलं असेल अशाच ठिकाणावरून पेमेंट करा, कारण बरेच सारे शेतकऱ्यांना पेमेंट करताना ऐनवेळेस ओ टी पी येते वेळेस किंवा मग आपले जे पैसे आहेत तर ते कट हो होत्या टायमिंगला नेटवर्क जे आहे तर ते कमी होऊन जातं किंवा मग ते बॅक घेतात नेटवर्क जास्त वेळ एकाच जागेवरती सर्चिंग दाखवत असल्यावर. तर अशा वेळेस आपलं जे पेमेंट आहे तर ते सक्सेसफुल होत नाही. जोपर्यंत पेमेंट सक्सेसफुल होत नाही तोपर्यंत आपण ज्या पेजवरून पेमेंट करत आहात, मग ते यू पी आय असो, ए टी एम असो, तर त्या पेजवरून बॅक करू नका किंवा दुसरी विंडो जी आहे तर ती ओपन करू नका. फक्त आपल्याला जे नेटवर्क आहे तर ते चांगलं आहे की नाही याची खात्री करा. आता खूप जास्त दिवसानंतर आपण लाईव्ह घेत आहोत, त्यामुळे शेतकरी देखील कमी जॉईन होत आहेत. पण आता ज्या शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले होते मागील व्हिडिओमध्ये त्यांच्यासाठी स्पेशल लाईव्ह घेऊन त्यांच्या नावासहित किंवा मग त्यांच्या कमेंट दाखवून आपण त्या ठिकाणी सोलार पंपाचे जे प्रश्न होते तर त्यांचे त्यांना उत्तर दिलेले आहे. आता जी के सोलारचे मटेरियल देणे चालू झाले का? तर हो, जी के सोलारचे जे मटेरियल होते तर काही भागामध्ये ज्या ठिकाणी डीलरच्या ठिकाणी आपले मटेरियल अवेलेबल होते तर त्या ठिकाणी पंप देखील इन्स्टॉल झालेले, मटेरियल देणे नाही तर पंप इन्स्टॉल झालेले. फक्त यामध्ये सुरुवातीला साधारण ज्या शेतकऱ्यांना मार्चच्या अगोदर पेमेंटचे ऑप्शन आले होते, सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन आले होते, ज्यांनी गडबडीमध्ये किंवा लवकरात लवकर पेमेंट वगैरे करून घेतले तर त्यावेळेला सर्व प्रोसेस कंप्लीट झाले, शेतकऱ्यांचे solar pump जे आहेत तर ते इन्स्टॉल झाले. आता आमच्या गावामध्ये देखील जी के कंपनीचे जे सोलार आहे तर ते इन्स्टॉलेशन झाले. साधारण महिना महिन्याचा कालावधी झाला असेल, महिना दीड महिना त्यांच्या विहिरीवरती जे आहे शेतकऱ्यांच्या तर ते solar pump इन्स्टॉल झाले. तर जून दोन हजार तेवीसमध्ये भरलेल्या लोकांना मेसेज कधी येतील? मेडामध्ये भरलेला अर्ज आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये अर्ज केले तर त्यांनी meda beneficiary जी वेबसाईट आहे तर त्या ठिकाणी लॉग इन करा. याआधी आपण व्हिडिओ बनवला होता. आता नवीन व्हिडिओ जो आहे तर याविषयीचा प्रॉब्लेमचा तर तो साधारण पुढील काही दिवसामध्ये येईल, कारण आता ज्यावेळेला इलेक्शन वगैरे कंप्लीट होऊन जातील सर्व प्रोसेस त्यावेळेला वेबसाईट सुरळीत पद्धतीने सुरू होईल. शेतकऱ्यांना लॉग इन करण्यासाठी वेबसाईट जी आहे तर त्या ओपन होतील. आता यामध्ये दोन हजार तेवीसचे जे शेतकरी तर त्यांना एम एस आय डी आलेले आहेत, त्यांचे अर्ज कन्वर्ट झालेले mahavitaran विभागामध्ये. फक्त ज्या शेतकऱ्यांचा पाण्याचा स्रोत किंवा एन ओ सीचा प्रॉब्लेम आहे, काही डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम आहे, अशा शेतकऱ्यांचे जे अर्ज आहे तर ते पेंडिंगमध्ये आहे किंवा त्यांना जे एस एम एस आहे किंवा मेडामध्ये mahavitaran विभागामध्ये कन्व्हर्जनसाठी प्रॉब्लेम आहे तर तो हाच प्रॉब्लेम आहे. आता बरेच सारे शेतकऱ्यांचे अर्ज त्याच ठिकाणी इनकम्प्लीट देखील आहे, ज्या ठिकाणी म्हणजे आपण मा कुसुम योजनेअंतर्गत मेडा ऑफिसला जे अर्ज केलेला आहे तर तो इनकम्प्लीट देखील आहे, त्यामुळे देखील कन्व्हर्जनसाठी प्रॉब्लेम आहे. आता जर डॉक्युमेंट काही प्रॉब्लेम असेल तर mahavitaran विभागामध्ये कन्वर्ट झाल्याच्या नंतर देखील आपल्याला रिअपलोड डॉक्युमेंट असा ऑप्शन येणार आहे. पण जर आपला अर्ज जर इनकम्प्लीट असेल किंवा डॉक्युमेंट कंप्लीट नसेल, काहीतरी त्रुटी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एस एम एस येणार नाही, कारण अर्ज जो आहे तर तो आपला mahavitaran विभागात कन्वर्ट झालेला नाही. आणि एकदम सोपी पद्धत आहे आपला अर्ज कन्वर्ट झालेला आहे का नाही याची बघण्याची. तर आपण ॲप्लिकेशन आहे mahavitaran विभागाचं, आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तीन चार व्हिडिओ देण्यात आले, त्या ठिकाणी व्हिडिओवरती जाऊन बघा किंवा मग चॅनलवरती जा, त्या ठिकाणी महावितरण विभागाचा सेल्फ सर्वे म्हणून जो व्हिडिओ असेल तर त्या ठिकाणी ॲप्लिकेशन त्या प्रकारचं इन्स्टॉल करा आणि जशी प्रोसेस सांगितलेली आहे तसं का प्रोसेस करा. म्हणजे आपल्याला जर ओ टी पी आला तर आपल्याला त्या ठिकाणी म्हणजे एम एस आय डी भेटलेला आहे, पण आपल्यापर्यंत एस एम एस आलेला नाही, काही तांत्रिक अडचणीमुळे आपला फोन बंद असल्यामुळे काही कारणास्तव आपल्याला एस एम एस आलेला नसेल तर त्या ठिकाणी ती प्रोसेस करून बघा. कारण सेम प्रोसेस आहे, ज्यांना माहिती नाही की आपल्याला I D आलेला आहे, एम एस आय डी आलेला आहे की नाही, किंवा आपला अर्ज कन्वर्ट झालेला आहे की नाही, किंवा मग आपल्याला एस एम एस आलेलाच नाही असे ज्या शेतकऱ्यांना वाटते त्यांनी त्या ठिकाणी लॉग इन करून बघा. कारण तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना तर रिक्वेस्ट सँक्शन दाखवतोय. आपली जी रिक्वेस्ट आहे तर ती मेडा किंवा कुसुमची जी वेबसाईट आहे तर त्या ठिकाणी रिक्वेस्ट सँक्शन दाखवत असणार आहे. तर आपण आपला जो मोबाईल नंबर आहे लिंक केलेला ॲप्लिकेशनसाठी तर तो महावितरण वेबसाईटवरती लॉग इन करून बघा. त्याचबरोबर ॲप्लिकेशनमध्ये एकदा ओ टी पी घेऊन बघा. जर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला जर ओ टी पी येत असेल आणि जर लॉग इन करताना अडचण येत असेल तर महावितरणची वेबसाईट आहे त्याची पण लिंक आपण खाली एका व्हिडिओच्या डिस्क्रि म्हणजे साधारण बऱ्याच साऱ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या आपण चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ बघा, त्या ठिकाणी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी लॉग इन करा आणि फॉरगेट युजर नेम पासवर्ड असं करा, आपला लिंक मोबाईल नंबर टाकून त्या ठिकाणी आपल्याला एम एस आय डी आणि आपला जो पासवर्ड आहे तर तो भेटणार आहे. त्यानंतर पुढील प्रोसेस जे आहे तर ते आपल्याला महावितरण ॲप्लिकेशन जे आहे तर त्या ठिकाणी करायचे आहे. त्यामध्ये आपल्याला सेल्स आणि पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते येणार आहे. आपले जर सोलर पंपविषयी जर काही प्रश्न असतील तर खाली आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता मित्रांनो. जे शेतकरी नवीन चॅनलला जॉईन होत आहे किंवा या लाईव्ह लाईव्हमध्ये नवीन जॉईन होत आहेत त्यांच्यासाठी, आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे तर ते आपल्याला वेळेत भेटणार आहे. आता मागे ज्या वेळेला पेमेंटचे ऑप्शन येणार होते किंवा आलेलेच नव्हते त्यावेळेला देखील आपण सांगितलं होतं शेतकऱ्याला की साधारण दहा ते आठ ते दहा दिवसामध्ये पेमेंटचे ऑप्शन येणार आहे. पैसे जे आहे तर ते अशा खात्यामध्ये ठेवा की ज्या ठिकाणावरून पैसे आपले व्यवस्थित पद्धतीने कट होईल, पूर्ण भरणा कंप्लीट होईल, पेमेंटची अडचण येणार आहे. त्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा फायदा देखील झाला आहे. आपल्या व्हिडिओखाली कमेंट देखील आले. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली सुरुवातीला, ती देखील जॉईन करा. कारण काही कारणास्तव जर व्हिडिओ बनवणं झालं नाही किंवा एखाद्या पेपरची बातमी वगैरे असली किंवा काही महत्त्वपूर्ण अपडेट असली तर त्या ठिकाणी टेलिग्रामच्या ग्रुपवरती आपण अपलोड करत असतो. त्याचबरोबर फ्री चॅट आहे टेलिग्राममध्ये, आपण शेतकऱ्यांशी डायरेक्ट देखील कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ग्रुपमध्ये आपण आपला प्रश्न मांडू शकता. ज्या शेतकऱ्यांना त्याविषयी माहिती आहे, साधारण कंपनीविषयी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न असतात, कुठली कंपनी चांगली आहे किंवा कसे मटेरियल आहे, कॉन्टॅक्ट नंबर काय आहे. आता बरेच सारे कॉन्टॅक्ट नंबर आम्हाला देखील अवेलेबल होत नाही, पण त्या ठिकाणी आपण त्या चॅनलला जर जॉईन केले टेलिग्रामच्या तर त्या ठिकाणी आपला प्रश्न फक्त कमेंट करायचं आहे, जसं की आपण व्हॉट्सअपला करतो. तर ज्या शेतकऱ्यांना त्याविषयी माहिती आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना त्याची काही कल्पना आहे तर ते शेतकरी आपल्याला त्या ठिकाणी कमेंटमध्ये उत्तर देतील, रिप्लाय करतील. त्याचबरोबर आम्ही देखील त्या ठिकाणी रिप्लाय करणार आहोत आणि महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे तर ते आपल्याला देणार आहोत. तर सातबारा डिजिटल अपलोड करायचा का? डिजिटल देखील अपलोड करू शकता. त्याचबरोबर आपण जर आपल्याला तलाठीने सातबारा जर दिला सही शिक्क्याचा तर तो देखील आपण अपलोड करू शकता. साधारणतः संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे सातबारे जे आहेत तर ते डिजिटल झालेले आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही सातबाऱ्याविषयी. पण सातबाऱ्यावरती जो पाण्याचा स्रोत आहे तर तो नोंदवेला नोंदवणे गरजेचे आहे, कारण बरेच सारे शेतकऱ्यांचं असं झालेलं आहे, अर्ज करताना बोरवेल सिलेक्ट केलेला आहे, सातबाऱ्याला नोंद ही विहिरीची आहे, त्यामुळे देखील त्यांची जी अर्जाची प्रक्रिया आहे तर ती थांबलेली आहे. त्यांना रिअपलोड डॉक्युमेंट असे ऑप्शन आलेले आहे किंवा मग solar pump अर्ज जो आहे तर तो बाद झाला आहे असं एस एम एस देखील आलेले आहेत. आता तुम जे शेतकरी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघत असतील त्यांना देखील हा प्रॉब्लेम बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याला आलेला आहे. काही शेतकऱ्यांना डायरेक्ट म्हणजे डॉक्युमेंट रिअपलोड करा असं देखील एस एम एस आलेला आहे किंवा वेबसाईटवरती लॉग इन केल्याच्या नंतर असं दाखवत आहे. तर त्यांनी डॉक्युमेंट जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने अपलोड करा आणि लवकरात लवकर ही प्रोसेस करा, म्हणजे आपला जो अर्ज आहे आहे त्या स्टेपपासून पुढे जाईल, लवकरात लवकर आपल्याला पेमेंटचे ऑप्शन येईल. कारण आता शेतकरी टाईम बघतात, वाट बघतात की आता काही शेतकऱ्यांना असं देखील असतं की आपला जो अर्ज आहे तर तो आता बाद झाला, आपल्याला अर्ज करता येणार नाही, आपल्याला योजनेतून बाहेर करण्यात आलं. तर मित्रांनो शेतकऱ्याला या ठिकाणी थोडक्यात जे आहे तर ते एक एक वेळेस चान्स देण्यात आला आहे किंवा जो टाईम आहे डॉक्युमेंट अपलोडसाठी तर ती वेळ देण्यात आलेली आहे. तर आपण लवकरात लवकर आपले डॉक्युमेंट जे आहे तर ते अपलोड करू शकता. त्याचबरोबर आपला जे प्रोसेस आहे अर्जाची आहे त्या ठिकाणावरून पुढे सुरू होईल. आता कोटा उपलब्ध नसेल तर फॉर्म सबमिट होत नाही का? हो, कोटा जर उपलब्ध नसेल तर फॉर्म हा सबमिट होत नाही किंवा मग त्या ठिकाणी असा एरर येतो की आपल्या जिल्ह्याचा या एच पीचा तीन एच पीचा कोटा संपलेला आहे, या कॅटेगरीचा तीन एच पीचा, साधारण ओपन कॅटेगरीचा तीन एच पीचा पाच एच पीचा कोटा जो आहे तर तो संपलेला आहे. आता बरेच सारे शेतकरी आता अर्ज करत असतील. तर मित्रांनो जे शेतकरी आता अर्ज करत आहे सोलार योजनेसाठी, कारण बरेच सारे यूट्यूबवरती किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती फ्रॉड व्हिडिओ देखील आहेत. सोलारची योजना सुरू झाली, सोलारचे अर्ज सुरू झाले, इथं ही वेबसाईट आहे, या ठिकाणी आपण पैसे लगेच भरा, त्याचबरोबर आपल्याला लगेच पेमेंट करता येणार आहे, लगेच solar pump इन्स्टॉल. आता बऱ्याच साऱ्या ठिकाणी फ्रॉड आहे. आपण वेबसाईटवरती ओरिजिनल किंवा ऑफिशियल वेबसाईटवरती लॉग इन केल्यानंतर देखील तिथे आपल्याला सुरुवातीला ही माहिती सांगण्यात येत असते. तर आता सध्या सोलारचे अर्ज जे आहे तर ते पूर्णपणे बंद आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे अर्ज होत असतील तर त्यांनी अर्ज करणे थांबवा, कारण दोन हजार तेवीसमध्ये देखील शेवट शेवट ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले त्यांचे अर्ज जे आहे तर ते गुंतलेले आहेत, तर त्यांना अजून देखील एम एस आय डी आलेली नाही. तर त्यांचे हेच कारण झालेले आहे की कोटा नसताना त्यांनी अप्लाय करून ठेवलं होतं. ज्यावेळेला योजना सुरू होईल, ज्यावेळेला सोलर पंपाचं कोटा उपलब्ध होईल आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या विभागासाठी, तर त्यावेळेला आपल्याला जे अपडेट आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. ज्यावेळेला अर्ज सुरू होतात त्याच वेळेला आपण जे व्हिडिओ आहे तर ते बनवत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला टेलिग्राम जे चॅनल आहे तर त्या ठिकाणी देखील आपण सबस्क्राईब करू शकता. तर आता शेतकऱ्यांनी जर अर्ज केले तर त्या ठिकाणी त्यांचा अर्ज पेंडिंगमध्ये असेल किंवा कोठा उपलब्ध नाही या ठिकाणी असेल आणि ज्यावेळेला योजना सुरू होईल त्यावेळेला देखील तो अर्ज त्या स्थितीमध्ये असेल. भले ॲप्लिकेशन नंबर सुरुवातीला असला तर आपल्या मागून जे शेतकरी अर्ज करतील तर त्यांचा नंबर लवकर येईल किंवा त्यांना लवकर जे सोलर पंपचे मटेरियल आहे तर ते लवकर भेटेल, सेल्फ सर्वे लवकर होईल. अशा प्रकारचे जे माहिती जी आहे तर ते आपल्या शेतकऱ्यांना माहीत नसल्या कारणाने शेतकरी जे आहे तर ते गोंधळून जातात किंवा त्यांना पुढे काय करायचे हे माहीत नसतं. त्यामुळे जे लाईव्ह आहे तर ते आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे आपण घेत असतो. तर ही जी माहिती आहे तर ती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा इतर शेतकऱ्यांना शेअर करा, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी अर्ज केले पण त्यांना प्रक्रिया जी आहे तर ती माहीत नाही. तर सव्वीस मार्चला पेमेंट केले झाले आहे. सहा एप्रिलला लाईनमनकडून सर्वे झाला. शक्ती सोलार अजून किती दिवस लागेल पंप इन्स्टॉलेशन होण्यासाठी? तर रवींद्र शेळके या अकाउंटवरून ही कमेंट आलेली आहे. तर साधारण आपलं जे solar pump इन्स्टॉलेशनची जी प्रक्रिया आहे तर ती आपल्या काही म्हणजे जिल्हे किंवा तालुक्याच्या ठिकाणी एखादा व्हॉट्सअप ग्रुप तयार झालेला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काही डीलर वगैरे असतील त्यांच्याकडे चौकशी करावं लागेल, कारण मटेरियलच जर अवेलेबल नसेल तर आपला पंप इन्स्टॉल होणार नाही लवकर. आता बऱ्याच साऱ्या ठिकाणी आमच्या काही विभागामध्ये संभाजीनगरमध्ये मटेरियल अवेलेबल होते तर त्या शेतकऱ्यांचे पंप जे आहे तर ते इन्स्टॉलेशन झालेले आहे लेट पेमेंट करून देखील त्यांच्या ऑर्डर वगैरे फिटिंग ऑर्डर वगैरे अगोदरच निघलेल्या होत्या. आणि यामध्ये आता साधारण चार जूनच्या नंतर या कामासाठी पूर्णपणे वेग येणार आहे. या महिन्याच्या अखेर देखील हे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना मटेरियल भेटणार आहे, कारण काही ठिकाणी जे आहे तर ते मटेरियल आलेलं आहे, प्लेट्स जे आलेले आहे सोलार पंपाच्या तर ते आलेलं आहे. एखाद्या ठिकाणी गोडाऊनवरती किंवा डीलरशी जर भेट वगैरे जर झाली तर त्याच्याविषयी आपण माहिती जी आहे तर त्यांच्याकडून बघू किंवा त्यांच्या गोडाऊनचा व्हिडिओ वगैरे जे आहे तर तो आपल्याला दाखवून देऊ. कारण ज्या अर्धवट जे मटेरियल आहे तर ते त्या ठिकाणी पोचलेलं आहे, पण ते शेतकऱ्यांना अर्ध मटेरियल न देता संपूर्ण मटेरियल देण्यासाठी ते वाट बघतायत की पूर्ण मटेरियल केव्हा येईल, कारण प्लेट आल्या तर पंप येत नाही, पंप आला तर प्लेट येत नाही, असं बऱ्याच ठिकाणी गडबड जी आहे तर ती सुरू आहे. त्यानंतर विहिरीपासून नदी आठशे चाळीस फूट लांब आहे, वर लाईन पोल तीनशे फूट लांब आहे, तर चालेल का? हो, काही अडचण नाही, आपला solar pump अर्ज मंजूर होईल. त्याचबरोबर विहीर आपले नदी आणि लाईटचं जे प्रॉब्लेम आहे तर तो आपल्याला येणार नाही. त्यामध्ये फक्त जर आपल्या विहिरीवरती लाईनचा पोल असेल किंवा लाईटचा पोल असेल विहिरीवर, लक्षात घ्या, विहिरीवर किंवा बोरवेल जर लाईनचे काही सोर्स असेल तर आपल्याला एन ओ सी द्यावी लागेल यामध्ये देखील. आता काही शेतकऱ्यांचे अर्ज या ठिकाणी बाद देखील होतात, कारण एन ओ सी अपलोड जी आहे तर ती केलेली नसते. जॉईंट सर्वे आणि लाईनमन सर्वे यातील फरक सांगा. तर जॉईंट सर्वे जो आहे तर आधी आपण लाईनमन सर्वेविषयी बघूया. तर लाईनमन सर्वे हा आपण सेल्फ सर्वे जो करतो तर त्यानंतर साधारण तीन ते चार दिवसानंतर आपल्याला एक एस एम एस येतो, त्यामध्ये लाईनमनचा जो लाईनमन आपल्याकडे सर्वे करण्यासाठी येणार आहे तर त्याचा नाव आणि मोबाईल नंबर दिलेला असतो. तर तो एक दिवस येतो आणि शेतकऱ्यासोबत विहिरीचा आणि ज्या ठिकाणी solar pump इन्स्टॉलेशन करायचं आहे तर त्या ठिकाणी फोटो वगैरे काढून लाभार्थीची सिग्नेचर वगैरे घेऊन तो सर्वे कंप्लीट करत असतो. जॉईंट सर्वे असा असतो की जॉईंट सर्वे हा लाईनमन सर्वे झाल्याच्या नंतरची स्टेप असते. यामध्ये देखील सर्वे सेम पद्धतीने असतो, फक्त या हे सर्वे करताना कंपनीचा इंजिनियर किंवा मग कंपनीचा एखादा व्यक्ती येत असतो, त्यानंतर लाईनमन आणि जो लाभार्थी आहे त्याच्या घरातील एखादा व्यक्ती किंवा स्वतः लाभार्थी, तर अशा प्रकारे तीन जणांमध्ये हा जॉईंट सर्वे होत असतो. जॉईंट सर्वेमध्ये कंपनीचा एक व्यक्ती जो आहे तर तो कंपल्सरी असतो, कारण मटेरियल कुठे बसवायचे आहे किंवा या व्यक्तीचा खरोखर पाण्याचा स्रोत आहे का, अर्ज केलेली प्रक्रिया जी आहे तर त्यामध्ये सांगण्यात आलेली माहिती बरोबर आहे का, तरी संपूर्ण माहिती चेकिंगसाठी ते व्यक्ती त्या ठिकाणी आलेले असतात. अशा पद्धतीचे सेल्फ सर्वे, लाईनमन सर्वे आणि जॉईंट सर्वे हे तीन स्टेप असतात. यानंतर आपल्याला पंप डायरेक्ट जो आहे तर तो इन्स्टॉलेशनसाठी येत असतो. तर पंप इन्स्टॉलेशनसाठी आता काही शेतकऱ्यांना मोबाईल जे आहेत किंवा आपले जे रजिस्टर मोबाईल नंबर असतील तर ते चालू आहे की याची खात्री करा, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी सिम कार्ड चेंज केलेले असतील, काहीचे फोन बंद पडलेले असतील. कारण ज्यावेळेला आपल्याला मटेरियल येत असतील तर त्यावेळेला अगोदर कॉल केला जातो की आपल्या मटेरियल आलेलं आहे, तर आपला नेमकं लोकेशन काय आहे तर ते विचारण्यासाठी त्या ठिकाणी कॉल आलेला असतो. तर अजून काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारत चला. तर आता जो स सर्वेची प्रोसेस आहे तर ते आपल्याला चांगल्या प्रकारे समजली असेल खात्री करतो. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे क कमेंटचे उत्तर त्यांना भेटले नसतील मागील व्हिडिओमध्ये किंवा मागील लाईव्हमध्ये, तर त्यांना म्हणजे त्यांच्यासाठी खास कारण तो व्हिडिओ जो आहे तर तो बघून घ्या. त्याचबरोबर या लाईव्हमध्ये आपण जर प्रश्न विचारले तर याच्यामध्ये देखील आपल्या प्रश्नाचे उत्तर जे आहे तर ते दिले जातील. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला जी माहिती आहे तर ती आवडली असेल किंवा व्यवस्थित पद्धतीने समजली असेल. जर काही कमी असेल तर खाली आपण कमेंट करू शकता. अजून जर प्रश्न असतील तर ते देखील आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला कनेक्ट होईना व्हायला किंवा मग जॉईन करायला विसरू नका, कारण महत्त्वपूर्ण अपडेट देखील त्या ठिकाणी दिले जातात. काही छोट्या योजना असतात तर त्याचे अपडेट देखील डायरेक्ट पोस्टच्या माध्यमातून किंवा ए आर वगैरे त्या ठिकाणी आपण प्रोव्हाइड केलेला असतो. त्यासाठी टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, फ्री ऑफ कॉस्ट आहे, तोपर्यंत जॉईन करायला विसरू नका, कारण काही दिवसानंतर यूट्यूबचे जर काही पॉलिसी वगैरे जर चेंज झाले तर हे प्रीमियम कंटेंट देखील शेतकऱ्यांना घेण्यासाठी खूप महाग पडेल. काही प्रीमियम चॅनल देखील आहेत, आपल्याला अगोदर माहिती आहे. तर धन्यवाद.